टेंभू सारख्या सिंचन योजना पूर्ण क्षमतेने सुरू ठेवण्यासाठी भाजपला साथ द्या, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. बाबा, आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी काल, आज आणि उद्याही ठामपणे उभे आहोत, देवेंद्र फडणवीस. विरोधक काय म्हणतील, काय शाळा करतील याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. आम्ही पृथ्वीराज बाबा देशमुख आणि संग्रामभाऊ देशमुख यांच्या पूर्ण पाठीशी आहोत. कडेगाव पलूस मतदारसंघामधून जी मते मिळतील ती संपूर्ण भाजप पक्ष प्रणालीची असतील आणि ती तुमच्या प्रयत्नातूनच आलेली असतील हे आम्हाला सुद्धा पूर्ण माहीत आहे. पृथ्वीराज बाबा, आम्ही कालही तुमच्यासोबत होतो, आजही तुमच्यासोबत आहोत आणि उद्याही तुमच्यासोबतच असू. त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगली लोकसभेचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या कडेगाव येथील प्रचार सभेदरम्यान केले. कडेगाव प्रतिनिधी, power Marathi news. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.